कोबी खायचा म्हटलं की बरेच जण नाकं मुरडतात. बऱ्याच जणांना कोबीची भाजी म्हटलं की बिलकुल सुद्धा आवडत नाही, पण कोबी फायबरने खूप युक्त आहे आणि आपल्या आरोग्यास खूप हितकारी आहे, पण खायला म्हटलं की नकोच वाटतं. जर तुम्ही ही अशी भाजी बनवली कोबीची तर जे न खाणारे आहेत ते सुद्धा नेहमी अशीच भाजी कर असं सांगतील. अगदी मस्त झटपट बनवून तयार होते, खूप चमचमीत आहे आणि अगदी झटपट सकाळच्या घाईच्या वेळेस देखील तुम्ही ही बनवू शकता.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
अगदी कमी तेलातील अगदी चमचमीत अशी कोबी मटारची भाजी अगदी झटपट घाईच्या वेळी बनवता येईल अशी. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कोबीचा कंद घेतला आहे आणि तो छान असा पातळ लांबसडक कापून घेतलेला आहे. या अगोदरही मी कोबीची भाजीची रेसिपी दाखवलेली होती खोबरं टाकून, त्यामध्ये सांगितलं होतं की एका मिनिटात एक सारखा कोबी कसा कापायचा, एक कोबीचा गड्डा कसा कापता येईल ते दाखवलेलं होतं. लिंकवरती आय बटनवर आहे, नक्की चेक करा. एक छोटी वाटी इतके वाटाणे घेतले आहे फ्रेश मटार. आणि या भाजीसाठी एक एकदम झटपट आणि टेस्टी असं वाटण बनवून घेऊ, ज्याने आपली भाजी खूप चवदार होईल. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे, अगदी लाल बुंद टोमॅटो घ्यायचा पिकलेला, म्हणजे छान टेस्ट लागते. अर्धा इंच आलं टाकलं आहे, 3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, फक्त इतकंच साहित्य लागतं. आता हे छान पेस्ट बनवून घेऊ. आणि इथे गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी, हिंग आणि जिऱ्याची अगदी खमंग अशी फोडणी बनवायची. जिरं मोहरी छान खमंग झालं, तडतडलं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं टोमॅटो, आलं आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती टाकून घ्यायची आणि छान मस्त तेलामध्ये ही परतून घ्यायची आहे. अगदी मस्त तेलात परतून घ्यायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे तेलाचे शिंतोडे उडणार नाही. आपण तेलाचा वापर जास्त केलेला नाही आहे तसाही. आता यामध्ये फ्रेश कोथिंबीर कट करून टाकून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये ही कोथिंबीर टाकल्याने आणखीन छान चव लागते. आता यामध्ये हे जे वाटाणे आहे, जे फ्रेश मटर आहे सोलून ठेवलेले, ते टाकून घेऊ आणि ते देखील छान परतून घ्यायचे आहे. तेलात प्रत्येक वस्तू परतल्याने छान टेस्ट लागते. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर सर्वप्रथम यामध्ये एक मोठा चमचा इतकी धना जिरा पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकली आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता, कारण आपण अगोदरही हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आता हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच आहे, म्हणजे मसाले करपणार नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2-3 चमचे इतकं पाणी टाकलं आहे आणि ते देखील यामध्ये ॲड केलं आहे आणि छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो आहे. आता झाकण ठेवायचं आणि अगदी मिनिटभर इतके वाटाणे सॉफ्ट होईपर्यंत आणि टोमॅटो शिजेपर्यंत याला एक छान दणकावून अशी वाफ काढून घ्यायची आहे.
1 मिनिट झाला आहे, झाकण उघडून बघू. आपण किती कमी तेल टाकलं होतं तरी देखील छान तेल सुटलेलं आहे आणि आता हे छान परतून देखील झालं आहे. आता यामध्ये जो कट केलेला कोबी आहे तो टाकून घेऊ. कोबीच्या भाजीची अगोदरही रेसिपी शेअर केलेली आहे, ती देखील खूप भन्नाट आहे. अगदी वेगळ्या साऊथ इंडियन पद्धतीने मी कोबीची भाजी दाखवली आहे. tiffin साठी खूप बेस्ट ऑप्शन आहे, ती देखील नक्की ट्राय करा. वरती आय बटनवरती लिंक दिलेली आहे. आता सर्व कोबी यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता हाय करायची आणि छान मिनिटभर हा कोबी या मसाल्यांमध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे आता चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मिठाने कोबी छान सॉफ्ट होईल आणि याला पाणी देखील सुटेल आणि छान शिजल्या देखील जाईल. पण त्या अगोदर छान परतवून घ्यायचं आहे. छान तेलामध्ये हाय फ्लेमवरती परतल्याने खूप छान टेस्ट लागते. या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्या भाजीला चवदार बनवायला मदत करतात. आता गॅसची फ्लेम लो करून 3 ते 4 मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. कोबी मुलांना आणि घरच्यांना खाऊ घालण्याचा आणखीन बेस्ट उपाय म्हणजे मंचुरियन. तर कोबीचे मंचुरियनची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याचबरोबर कोबीचा अगदी झटपट आणि पौष्टिक असा पुलाव देखील, ती देखील रेसिपी शेअर केली आहे, नक्की चेक करा. तर इथे 4 मिनिट झाले आहे. आता झाकण उघडून बघितलं, आपली कोबी छान सॉफ्ट झाली आहे आणि खूप श्रिंक होऊन कमी झाली आहे. याला छान पाणी देखील सुटलं आहे. तुम्हाला अशी थोडीशी ओलसर भाजी आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला ही भाजी सर्व करू शकता. ही भाजी आणखीन चटपटीत आणि चमचमीत बनवण्यासाठी अर्धा चमचा इतका मॅगी मसाला टाकायचा किंवा गरम मसाला टाकला तरी देखील चालेल आणि छान मिक्स करून घ्यायची. खूप चटपटीत चवीची ही अशी आपली कोबी मटारची भाजी तयार होते. गॅसची फ्लेम हाय केली आहे. थोडंसं पाणी मी रिलीज होऊ देईल आणि मग अगदी मस्त चमचमीत अशी आपली भाजी रेडी आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये टॉप ऑफ the cherry म्हणून मस्त फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. अगदी मस्त चमचमीत अशी tiffin साठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून ही कोबीची भाजी नक्की सर्व करा. घरात कोबी न खाणारे देखील अगदी मागून ही कोबीची भाजी खातील, इतकी मस्त चटपटीत होते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा अजून कुठली tiffin रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते देखील सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त सोप्या चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.